जय श्रीराम. मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. हिंदू धर्माचे श्रद्धास्थान प्रभू श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा येत्या बावीस तारखेला होणार आहे. त्यानिमित्ताने आपल्या संपूर्ण भागातलं मंदिर स्वच्छता अभियान हातात घेण्यात आलेले आहे. आज आपल्या डहाणूकर कॉलनी गल्ली क्रमांक सातला लागून जे मारुती मंदिर आहे या लक्ष्मीनगर भागामधले श्री मारुती मंदिर व गणपती मंदिर या मंदिरात स्वच्छता अभियान हातात घेण्यात आलेले आहे. या अभियानामध्ये नवचैतन्य हास्य क्लब शाखा प्रमुख सरोजिनीताई कांबळे व दासताई राजश्रीताई अशा हास्य क्लबचे सर्वांनी सहभाग घेतला होता. जनवाणीचे समीर सर, सेवा सहयोग, युवराज दादा, हर्षदीप फाउंडेशन हेही यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर स्थानिक काशीनाथ धोत्रे, सुरेश भाऊ, ऋषिकेश चौधरी, मुकादम वैजनाथ गायकवाड, सफाई कर्मचारी व सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक चिमुकले व ज्येष्ठांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला होता. सर्व राम भक्त मोठ्या उत्साहात ही सेवा करत होते. वातावरण अतिशय मंगलमय. रामसेवक श्री बाळासाहेब दांडेकर यांचा टी व्ही टेन विशेष उल्लेख करत आहे, कारण का उत्साहामध्ये या सर्व अभियानामध्ये सहभागाबरोबरच हे व्हिडिओज काढून टी व्ही टेन पर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे. त्याबद्दल टी व्ही टेन तर्फे त्यांचे खूप धन्यवाद. जय श्रीराम. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.